नमस्कार मित्रांनो, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान गेल्या काही दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि शरद पवार गटातील नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फेरी जडताना दिसत आहे. यातच आता अजित पवार गटाच्या नेत्या रुपाली चाकणकर यांनी याबाबत भाष्य केलं असून थेट सुप्रिया सुळे यांना खडेबोल सुनावत सुप्रिया सुळे यांना शेलक्या शब्दात फटकारला आहे. दरम्यान खासदार सुप्रिया सुळे या गेल्या पंधरा वर्षापासून उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवार यांच्यामुळेच निवडून येत आहेत. खरं तर अजितदादा अगदी ग्राउंड लेव्हलपासून ते निवडणुकीच्या तयारीपर्यंत सगळी कामं करत असतात, त्याचमुळे सुप्रिया सुळे मतदारसंघात निवडून येतात. आता अजितदादा सोबत नाही म्हटल्यावर मतदारसंघात ताईंना तळ ठोकावा लागत आहे, अशा शब्दात रुपाली चाकणकर यांनी सुप्रिया सुळे यांच्यावरती टीका केली आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार अमोल कोल्हे यांच्यातील वादावरती देखील चाकणकर यांनी भाष्य केलं असून खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना कोणी खासदार केलं हे सर्वांनाच माहिती आहे, त्यामुळे आम्ही सांगायची गरज नाही. अजितदादांच्या प्रयत्नामुळेच अमोल कोल्हे खासदार झाले हे सर्वश्रुत आहे. त्यांनी आता कितीही झाकाझाकी केली तरी देखील खरी गोष्ट सर्वांना माहिती आहे, असं म्हणत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. एवढंच नाही तर आता भावनिक राजकारण संपलं आहे. जे खासदार दादांबद्दल बोलत आहेत त्या दोन्ही खासदारांना दादांनी निवडून आणलंय, दादामुळे ते निवडून आले. त्यांच्या अफाट आणि विराट सभामध्ये रिकाम्या खुर्च्याशिवाय काही दिसलं नाही. भावनिक राजकारण आता संपलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेला विकासाचं राजकारण हवंय, असं देखील यावेळी चाकणकर यांनी म्हटलं आहे.